नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
बनशंकरी देवस्थान बनाळी अखेर तीर्थक्षेत्र ब वर्गात समाविष्ट. श्री.बनशंकरी देवस्थान बनाळीला तीर्थक्षेत्र ब वर्गात समाविष्ट करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मंजुरी दिली असून ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री जयकुमार गोरेसाहेब, जतचे विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांनी एक वर्षापूर्वी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली आहे. यासाठी जत तालुका भाजपा पश्चिम मंडलाचे अध्यक्ष श्री मिलिंद बापू पाटील, श्री सुनील जाधव sir, advocate SI Sawant, Shri Abasaheb Sawant sir, Shri Narayan काका सावंत सर आणि देवस्थान कमिटीचे सर्व संचालक मंडळ यांच्या अथक प्रयत्नांना यश मिळाले आहे. यासाठी गेली 25 वर्षाहून अधिक काळ या कामासाठी पाठपुरावा करणारे देवस्थानचे तत्कालीन सचिव व सध्याचे संचालक श्री सुनील कुलकर्णी यांच्याही प्रयत्नांना यश मिळाले आहे. या मंदिरास ब वर्ग मिळाला असल्याने विकास कामाला आता गती मिळणार आहे. यामुळे बनाळी आणि बनाळी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आनंद झाला आहे.
तुम्हाला शब्द द्यायला आलो. तुम्ही आता बनशंकरीला तर सगळेजण मानता, याच्यापेक्षा तुम्हाला दुसरं काय महत्वाचं नाही. आपल्या देवाला तुम्ही कधी देणार आहे? मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव तुम्ही द्या, तो मी मंजूर करून 5 कोटी रुपयाचा निधी मी त्या मंदिराला देतो. तुम्ही गावकरी मला मत द्या न द्या, लीड द्या न द्या, पण बनशंकरी मंदिराला 5 कोटी रुपयाचा निधी देण्याचा शब्द मी तुमच्या गावात देतोय आणि तो शब्द मी पूर्ण करणार. त्याबद्दल आता हे बनाळीचं बनशंकरी मंदिर आहे, किती लाखो लोक इथे येतात, येतात की नाही सांगा? हा, काय या सगळ्या अगोदरच्या लोकांनी काय इथं डेव्हलपमेंट केली सांगा? आम्ही 5 कोटी रुपये या मंदिरासाठी देणार आहे. कुणाची इच्छा असो अगर नसो, त्याला पर्याय नाही. या मंदिरासाठी 5 कोटी रुपये आम्ही देणार आहे आणि त्यात आम्ही थांबत नाही. आता इथं तीर्थक्षेत्र ब चा दर्जा शुक्रवारपर्यंत तुम्हाला मान्यता.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.